शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
शक्तीपीठ महामार्ग रद्द.
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. माझं नाव मारुती ज्ञानोबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तर 3.5 एकर जमीन आहे. टोटल सगळीला सगळी जमीन माझी चालली आहे. घर आहे तिथं, घर बी चाललं आहे. आणि ही काय करायला बळजुबरीनं मापणी करायला लागली तर आम्ही तिथं अधिसूचनाचं हे केलेले आहे, तिथे हरकती नोंद हे केलेले आहेत. त्याची त्याने ही काढायचं तर म्हणूनच रात्रचं येईल, इळाचं येईल, गपचिपच शेतकरी इकडे तिकडे गेले की मोजणी करायला जायले तर म्हणाले तर बाकीच्याची हरकत नाही, तुमचीच हरकत आहे. असं इकून एकावर माणसं घालून ही शक्तीपीठ करण्याचा यांचा मार्ग चालायला आहे. आणि आमची जमीन ही बळजुबरीनं लाटण्याचा प्रयत्न ही सरकार करायला आहे. आमची सर्व शेतकऱ्याची एवढीच मागणी की ही शक्तीपीठ नको आम्हाला. आम्ही करून खाणारे माणसं आहेत, आम्हाला जमिनीशिवाय दुसरा पर्याय नाही. आमच्या घरात कोणी सर्व्हिसवालं नाही, काही नाही. आम्ही दही दूध विकून अंबाजोगाईला पोटं भरताव. शेतात काही जनावरं ही शेळ्या मेंढ्या चारून थोडंसं फॉरेस्ट खातं आहे, आमचं गायरान आहे, त्याच्यावर काही आमचं पोट पाणी भागतं. ही जर जमीन गेली तर आम्ही टोटल रस्त्यावर येणार आहेत. आम्हाला खायला भाकरी मिळणार नाहीत, कारण आम्हाला शेतीशिवाय दुसरं येतच नाही काही. आणि शेतकरी हे मुख्यमंत्री साहेब म्हणतात की तुम्ही जमीन घ्या, जमीन आम्हाला एक तुकडा बी मिळणार नाही, कारण एवढे मोठे पैसेवाले लोक, श्रीमंत लोक, ते आम्हाला कसे जमीन घेऊ देणार आणि पैसे तरी किती देणार आहेत देऊन देऊन? एका प्लॉटाची जे किंमत आज काय झाली आहे आणि आमची जमीन घ्यायचं म्हणलं की 4 लाख आणि 2 लाख म्हणते ती, आणि पैसे तर देणारच नाही. लाडक्या बहिणीसारखंच करणार आहेत. पुन्हा हे मुख्यमंत्री साहेब म्हणतील की आम्ही तुम्हाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे पैसे देतो, पण अजित पवार काय म्हणणार, तिजोरीत खळखळाट आहे, पैसे नाहीत. मग असं म्हणल्याच्या नंतर आम्हाला असंच उडून लावणार. मग या वर्षाचं पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षाचं त्याच्या आम्ही चक्रा घालू घालू ह्याच्यात बेजार होणार आहेत.
बोल ना.
ह्याच्या व्यतिरिक्त ही सरकार आम्हाला कसलंही मदत करणार नाही, आम्हाला दिसून येईल. ह्याच्यासाठी आम्ही सर्व शेतकरी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करीत आहोत.
नेमका तुमच्या आज आंदोलनाचा काय भाग आहे?
आमच्या आंदोलनाचा भाग ही शक्तीपीठ नको म्हणूनच हे आमचं आंदोलन आहे. मध्ये आमच्या जमिनीमध्ये ह्यांनी येऊ देणार नाहीत, ह्याच्यासाठी आम्ही आंदोलन इथं उभं केलेलं आहे. मुंबईला केलं, कुणीही आलेलं नाही तिथं आम्हाला भेट देण्यासाठी. आम्ही तिथून वापस आलो. आमचे जनावरं घरी बांधून असल्यामुळं आम्हाला तिथं राहणं शक्य नाही. 2-2, 3-3 दिवस राहणं शक्य नाही, तर आम्हाला वापस यावं लागलं तिथून. मुख्यमंत्री साहेबना त्यांचं कुणीही सत्तेतला एकही अधिकारी तिथं आला नाही आम्हाला भेटण्यासाठी. आम्ही नाईलाजानं वापस आम्हाला यावं लागलं तिथून. आणि अंबाजोगाईला भरपूर वेळेस आम्ही उपोषण केले, पण आमची कुणीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत. ही बळजबरीनं आमच्यावर शक्तीपीठ महामार्गाला.
की बाबा शेतकऱ्याला खूप पैसे देऊ आम्ही, पण पैसे द्यायचा ह्यांचा काहीच विचार नाही. फक्त ह्यांनी फक्त ह्या शेतकऱ्याला ह्या शेतकऱ्याच्या अंगावर घालायचं आणि कुणाचे तरी ह्याला म्हणायचे ती राजी, त्याला म्हणायचे ती राजी, ह्याप्रमाणे फक्त ह्यांनी जमीन घ्यायचा प्रयत्न चालू केला आहे आजपासून. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे जमीन द्यायला सध्या बाकी ह्यांनी कुणीच राजी नाही. ही म्हणतात पाचपट, पाचपटचा हे फक्त म्हणण्याचा भाग आहे ह्यांचा पाचपट. मग ही काय करतील, आमचं सोनं घेतील आणि आम्हाला हिंग करतील, हवाली करतील. आता सोन्याचा भाव काय आणि लोखंडाचा भाव काय? आता आमच्या जमिनीचा भाव का ही करणार म्हणल्यास आम्ही कसं ह्यांच्या आम्ही आमच्या जमिनीचा भाव करू देऊ? आता बाहेरली जमीन जर घ्यायची झाली तर 30 आणि 40 कोटी रुपयाला जर आमची ते बाहेरची जमीन आहे लाखाला, तर आमची जमीन काय 10 लाखानं 20 लाखानं ह्यांनी मिळणार आहे का? अजिबात मिळणार नाही. ह्यांनी जमीन फुकट जमीन कोणी शेतकरी देत नसते, कुठंच मिळणार नाही आम्हाला. आणि ज्याची जमीन निघाली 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 म्हणल्या बाबा बरोबर, ही मोठमोठे नंबर 2चे जे जे धंदे आहेत, तीच लोकच जमीन घ्यायलेत. आमच्या जमिनी आम्हाला जमीन कोणीच मिळू देणार नाही. आम्हाला भीक मागितल्याशिवाय पर्याय नाही. आणि पुन्हा दिल्याच्या नंतर जमीन बी ही काही एका रकमेला पैसे आम्हाला कधी देणार नाहीत. ही हेलपाटे आम्हाला घालायला म्हणते, हेलपाटे घालण्यातच आमचे पैसे कटून जाणार आहेत. GST कटली आणि कुठं ही कटली आणि ह्या अधिकाऱ्याला एवढे पैसे द्या, त्या अधिकाऱ्याला तेवढे पैसे द्या, ही कागद करा, ह्याच्यात आमचे पैसे सगळे हे जिरवून टाकणार आहेत. आम्हाला भीक मागायला लावायचंच ही काम या शेतकऱ्याली ह्या शक्तीपीठाच्या मार्गाने दिसायला या मुख्यमंत्र्याचं ती.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय तुमचा काय संदेश आहे?
ह्या तिन्ही बी ही
उभा इथंच त्यांना.
मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला एवढंच आमची विनंती, ही शक्ती पीठ महामार्ग ही रद्द व्हावा.
इथंच थांबा म्हणा.
ही आमची नाही, सर्व आम्ही मुंबईला आल्याच्या नंतर तिथं 4 लाख 4000 शेतकरी होते. तिथं 4000 शेतकऱ्याच्या म्हणण्यासाठी ह्यांनी ऐकून घेतलेलं नाही आमचं. तिथून आम्ही ना मुश्किनं खाली मान घालून वापस आलो आम्ही, कारण आम्हाला लय लय दिवस राहणं शक्य नाही म्हणून. ह्या शेतकरी ह्यांनी जर ऐकायचं असं मग तिथं यायचं होतं ह्यांनी तोडगा काढायला, म्हणायचं शेतकऱ्याला की बाबा असं असं करू आपण, हे करू. ह्यांनी मतदानाच्या टायमिंगला एसट्या पाठवू पाठवू ह्यांनी बोलवत्या बोलिता येतं. आणि असे ह्या टायमिंगला शेतकऱ्याला ह्यांनी कळत नाही का बोलवायचं? शेतकऱ्याला ह्यांनी बोलवायला पाहिजे, विचारायला पाहिजे, बाबा असं करायचं तसं करायचं. मनानंच काही बी आमच्यावर लादायले ही ही योग्य नाही शेतकऱ्याचं असं वागणं. आम्ही इथून पुढे ही जर आता ही काल परवा दिवशी यांनी आज 7 तारीख दिली या आणि ती मापणीसाठी शुक्रवारी ही म्हणली येईल तर आज मग सोमवारी येईल म्हणले आणि शनिवारीच आलंय ती मापायला. आणि शेतकरी सगळे आता दही इकून येते तर जरा मग पाणी चारा करून थोडं निवाऱ्याला दुपारी बसते. नुसतं एक जण काय करले, दोन दगडं ठेवले, त्याला चुना लावायले आणि एक जण कॅमेऱ्याने ही करायले. आम्ही एक शेतात राहतो म्हणून आम्हाला तिथं लक्षात आलं, मग त्याला हाणून बाहेर काढलं. ही असंच आता इळाचं तर शेतकरी ह्यांनी अडवायले, तर हे रात्रचं येऊन देखील कधी काय काम करतील? ही अन्याय करायची शेतकऱ्यावर, ही बरोबर नाही ह्यांचं वागणं.
एवढंच आमचं सर्व शेतकऱ्याचे ही आहे. आणि इथून पुढं जर आले तर आम्ही आज भेंडी प्रेमानं सांगू, इथून पुढं जर हे असे बळजबरीनं करीत असले तर आम्ही रुमणे घेऊन ह्यांच्या मागं लागून ह्याला जबाबदार मग सर्व प्रशासन राहील, मुख्यमंत्री राहतील, उपमुख्यमंत्री राहतील. एवढं निवेदन त्यांनी घ्यावा आणि तुम्ही बी पत्रकारांनी त्यांनी एकदा ही विचारावं त्यांनी. आणि ते ही जसं माझा कट्टा ही कार्यक्रम करते, ह्या मुख्यमंत्र्याला तिथं बोलवायला पाहिजे आणि विचारायला पाहिजे, बाबा त्यांची भूमिका काय आणि तुम्ही बळजुबरीनं त्यांच्यावर कसं काय लादायला, हे त्यांनी विचारायला पाहिजे. त्यांनी विचारल्याच्या नंतर आम्हाला आमच्या मनातले प्रश्न ABP वाले तुम्ही पत्रकार बांधव विचारता, आम्हाला त्यावेळेस आनंद होतो. फक्त तुमच्यावरच आमचा विश्वास आहे, बाकीच्या ह्या लोकांवर विश्वास राहिलेला नाही कुणावर. ही घंट्याला बदले तर ह्यांच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? आणि आज ही म्हणले 5 पट 10 पट तरी आमचा ह्यांच्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. ही हातात पडूस तर ह्यांचं काहीच खरं नाही. उद्या कुणी काही म्हणतं, कुणी कुणी काही म्हणतंय. एवढंच आमची मागणी, ही रद्द झाला पाहिजे.
हा शक्तीपीठ महामार्ग आपल्या नागपूर ते गोवा जाणार आहे. आमच्या गावातली जवळजवळ 350 एकर जमीन ह्याच्यामध्ये बागायती जमीन जाणार आहे आणि टोटल ह्याच्यामध्ये 850 हेक्टर जमीन जाणार आहे पूर्ण ह्याच्यातली 850 हजार हेक्टर. तर शासनाला आमची हेच विनंती की हा महामार्ग आम्हाला नको आहे, हा महामार्ग रद्द करावा, एवढीच आम्हाला शासनाला विनंती आहे.
माझं नाव परशुराम कोंडीबा पवार आहे. 235 गट नंबरमध्ये माझी जमीन जवळजवळ 8 एकर जात आहे. त्यामुळे माझ्याकडे विहीर आहे, बोर आहे, बागायती जमीन आहे. आता माझ्याकडे मी स्वतः भूमिहीन व्हायलेलो आहे. माझ्याकडे थोडी एक गुंठाही जमीन राहत नाही. त्या अर्थी ह्या सरकारनं सीमांकन बंद करून आमची जमीन आमच्या ताब्यात राहू द्यावा, खाऊ द्यावा आम्हाला पोट भरून, हेच आमचं म्हणणं आहे. शक्तीपीठ रद्द करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं आणि आमच्या आम्हाला उपजीविका आमची आम्हाला भागून द्यावं.
शासनानं जर बळाचा वापर करून मोजणी केली, तुमची काय भूमिका राहणार आहे?
आम्ही त्यांनी अडवूत नाहीच अडवली तर शेवट आम्ही आत्महत्या करू.
शेवटी शेवटी आमची भूमिका एकच राहील, आत्महत्याचाच विषय आमच्याकडे, कारण भूमिहीन आहेत ना, आम्हाला जगण्याची उपजीविका काहीच राहिलेली नाही.
आत्महत्याशिवाय पर्याय काही नाही.
त्या अर्थी आम्ही रस्त्यावर येणार, रस्त्यावर आल्यानंतर पोट भरेना गेलो आत्महत्या करणार, बाकी काय करणार आहेत? विषय काय आमच्याकडे दुसरा राहणार आहे? हे मंत्री लोक, संत्री लोक हे जे काम करतील ते त्यांच्या त्यांच्या बळावरच करणार आहेत. आम्ही काय करणार? शेवटी आत्महत्याच करणार. याच्याशिवाय काय पर्याय आमच्याकडे शेतकऱ्याकडे राहणार आहेत दुसरा? एकतर पैसा मोबदला कमी देणार.
शेत आहे इथं आणि आता ही जायचं म्हणलेस आम्ही काय करायचं? आता जरी दुसरीकडे घ्यायची म्हणली तरी भेटत नाही म्हणली आता जमीन. मग काय करायचं, काय खायचं, लेकरं बाळं कसे जगवायचे? आम्हाला काय नोकऱ्या आहेत का? हं?
शासनाने ही जर जमीन ताब्यात बळजबरीने घेतली, तुम्ही पुढे येणार का महिला?
हो, येणार ना, येणार महिला पुढं. काय खायचं आम्ही, कसं जगायचं?
मुख्यमंत्र्याला तुम्ही तुम्ही लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्याच्या, त्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भावाला काय सांगणार आहेत?
लाडक्या भावाला सांगू आम्ही.
शेत
शेती नाही जाऊ शकते मनुष्यनी. आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी 1,500-1,500 रुपयानं आम्हाला काय होईल? ती वापस घ्या ते तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात आमची.
ह्या शक्तिपीठाचं चालू झाल्यापासून सर्व शेतकऱ्यांनी वेळोवेळी आम्ही पूर्ण म्हणजे त्याचं प्रोसेस केलेलं आहे. आम्हाला हा शक्तिपीठ नको आहे असं आम्ही शासनाला प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिलं आहे. तरीसुद्धा त्यांच्या हट्टापायी त्यांनी हा शक्तिपीठ महामार्ग म्हणजे आता सध्या मोजणी चालू केली आहे. आम्हाला हे शक्तिपीठ नको आहेच, कारण इथं सोलापूर हवे एवढा असताना सुद्धा त्या म्हणजे शासनाला शक्तिपीठाचं म्हणजे हट्ट कशामुळे आहे, कारण त्यांच्या त्या स्वार्थासाठी सगळं काही गोष्टी करत आहेत. एवढं करून आम्हाला ह्या आता काही जणाला अर्धा एकर एकरभर जमीन आहे, ती जमीन गेल्याच्या नंतर ती आता भूमिहीन व्हायले तर त्यांना त्यांच्या लेकरांना उपजीविकेचं काही साधन नाही आणि त्यांना पुन्हा दुसरीकडे कुठं शेत भेटत नाही. ह्यांचा जी मोबदला आहे ती बी उगं थोड्याफार प्रमाणात सगळ्या म्हणजे शेतकऱ्यांची दिशाभूल करायला येतं आणि एवढं आम्ही म्हणजे विरोध करायला आता आज मोजायला येणार आहेत. आज आम्ही सर्व म्हणजे जेवढे लाभार्थी आहेत, हे सगळे त्या म्हणजे ह्यांना शासनाला विरोध करणार आहोत आणि या बाधित शेतकरी आणि एवढा विरोध करून त्यांनी जर समजा आमच्या जमिनी अधिग्रहण करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या लेकरा बाळासहित आमच्या सगळ्या कुटुंबावर अगोदर त्यांनी JCB bulldozer काय चालवायचं ते चालवावं लागेल आणि त्याच्यानंतर जमिनी त्यांना घ्यावं लागतं. असं सहजासहजी कुठला शेतकरी जमीन देणार नाही, कारण ते आमच्या आयुष्यातलं आणि उपजीविकेचं साधन आहे.
ठिकाणी सर्व आम्ही शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी जमलेले आहोत. जमण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. विरोध असण्याचं कारण की आमचा शेतकरी आज भूमिहीन होतोय, शेतकऱ्याला दुसरं जगण्याचं साधन राहिलेलं नाही. सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या शेतकऱ्याला विचारात घेऊन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून तुम्ही हा महामार्ग जे तुम्हाला काय करायचं आहे हे करावा. नाहीतर माझं प्रशासनाला एवढीच विनंती, शेतकऱ्याचे पोरं आम्ही भीत नाही मरणाला, मरू पण याच मातीत, जगू पण याच मातीत, झालं तर सोनं नाही तर महाराष्ट्राची माती हो, एवढंच कळकळीची विनंती प्रशासनाला, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीला आहे, यांनी येऊन आमच्यासोबत चर्चा करून हा प्रकल्प म्हणजे काय करता येईल, शेतकऱ्याचं पुढचं नियोजन काय आहे, शेतकऱ्याला पुढे काय करता येईल, काय उभं राहता येईल का, शेतकरी पूर्ण देशोधडीला लागला आहे. प्रशासनाला माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा.
पिंपळा अरुण परशुराम धायगुडे ही शक्तिपीठ बाधित संघटन, यासाठी आम्ही वरवटी, गित्ता, भारज सगळे शेतकरी एकत्र जमून आम्ही ही संयुक्त मोजणी आम्ही होऊ देणार नाहीत, ही 100% आमची मागणी तर आहेच आणि आम्ही होऊ देणार नाही एवढं बोलून.
जे आडमुठं धोरण आखलेलं आहे शक्तीपीठ महामार्गाच्या निमित्तानं, सगळ्या गोष्टी आजपर्यंत त्यांना सामंजस्यानं, लोकशाही मार्गानं धरणे, मोर्चे, निवेदनं करून थकलोत. परंतु कसं आहे की त्यांनी जी अधिसूचना काढली त्या अधिसूचनेप्रमाणे त्यांनी आपल्या हरकती मागवल्या, त्याला आम्ही सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. त्या हरकतीची सुनावणी घेणं हे कायद्याच्या दृष्टीनं गरजेचं आहे. त्यांनी आजपर्यंत कुठलीही सुनावणी घेतलेली नाही. म्हणजे बळाचा वापर करून आणि सत्तेचा गैरवापर करून सरकारला हा मार्ग पारित करायचा आहे आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे. तर ह्यासाठी हे सगळा प्रपंच त्यांनी चालवलेला आहे. परंतु आपला जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत आपण याला प्रतिकार केला पाहिजे. कोणीतरी येईल तो रोखील असं नाही आहे. त्यांना करायचा आहे खरोखर मराठवाड्याचा विकास, महाराष्ट्राचा विकास, तर हा डोंगरपट्ट्यातून घेऊन गेलं पाहिजे की जेणेकरून सुपीक जमिनी गेल्या नाही पाहिजेत. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये 3.5 लाख एकर सुपीक जमीन या म्हणजे वेगवेगळ्या प्रकल्पाखाली गेलेली आहे. आणि या ह्याच्यातूनही गेल्यानंतर उपजाऊ जमीन राहील कुठे? आणि उद्या अन्नधान्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला काय उत्तर आहे? बरं, आमची काय व्यवस्था आहे? ज्यांचे ज्यांचे तुम्ही हे शेतं घ्यायला लागलात, त्याच्यातून घालायला लागलात, कुठलीही व्यवस्था नाही. म्हणून हा विरोध हा आमचा आमच्या स्वतःच्या म्हणजे संरक्षणासाठी आहे. आणि तुम्ही जर बळाचा वापर केला तर नाविलाजानं आम्हाला त्याचा प्रतिकार करावा लागेल. म्हणून सरकारला आणखी आमची विनंती आहे की त्यांनी त्यांचं हे धोरण माघारी घ्यावं आणि ज्या ज्या भागातून थोडा लांब पडेल आणि फारच त्यांना इतकं जर हे म्हणजे दळणवळणाची ही आहे तर कार्गोज ठेवावे, एअरपोर्ट करावे, तसं न्यावं, रेल्वे मार्ग टाकावे, परंतु लोकांना उद्ध्वस्त करणारा खेळ सरकारनं करू नये. याचं त्यांना म्हणजे महागात पडेल ही गोष्ट. लोकशाहीमध्ये लोकांच्या इच्छेला महत्त्व आहे. लोकशाही हे लोकांच्या इच्छेवरच चालते. तर तुम्ही लोकांची इच्छा डावलून जर काही कुठला कायदा तुम्ही जर मोडत असाल, धाब्यावर बसवत असाल, तर आम्ही बिलकुल कायदा हातात घेणार, आम्ही सोडणार नाहीत. म्हणून त्यांना आणखी विनंती की हे सगळं माघार घ्यावं आणि शेतकऱ्याला सुखानं जगू द्यावं. काही द्या किंवा न द्या, पण आमचं हिसकावून घेऊ नका.